पहलगाम इथं हल्ला झाला, एक आठवडा झाला या घटनेला. दरम्यान आता यानंतर कुठल्याही क्षणी युद्ध भडकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे धडकी भरलेल्या पाकिस्ताननं आता मुस्लिम कार्ड खेळलेलं आहे. मुस्लिम देशांची संघटना असलेल्या ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉर्पोरेशनकडे पाकिस्ताननं मदतीसाठी भीक मागितली आहे. त्यानंतर अखेर ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉर्पोरेशन या संघटनेनं सुमारे 25 देशांनी पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे. आता पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं यूट्यूब चॅनलला भारतामध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. शहबाज शरीफ यांचं यूट्यूब चॅनल भारतात बंद करण्यात आलं असून इम्रान खान यांचं इंस्टाग्राम अकाउंट भारतीयांकडनं बंद करण्यात आलेलं आहे. तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली होती. मोदी सरकारनं आता पाकिस्तानी क्रिकेटपटू बाबर आझम, शाहीन आफ्रिदी आणि मोहम्मद रिझवान यांचे इंस्टाग्राम अकाउंट बॅन केले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतामध्ये पाकिस्तानी क्रिकेटपटूंचे इंस्टाग्राम अकाउंट ब्लॉक करण्यात आलं असून दोन्ही देशांमधल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. कोणत्याही क्षणी भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध सुरू होऊ शकतं. पाहूया त्याच संदर्भातल्या महत्त्वाच्या 5 बातम्या. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची लवकरच बैठक होण्याची शक्यता आहे. अणुबॉम्ब असलेल्या दोन देशांमधील वाढत्या तणावावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं चिंता व्यक्त केलेली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेने भारतासोबत मोठा लष्करी करार केलेला आहे. या करारानुसार 1100 कोटींची शस्त्र अमेरिकेला भारतात देणार आहे. दरम्यान हा करार इंडो पॅसिफिक समुद्री क्षेत्राच्या संरक्षण सहकार्याचा भाग आहे. या करारामुळे भारताची समुद्री क्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. पाकिस्तानला धडकी भरवणाऱ्या राफेलमध्ये ब्राह्मोस NG क्षेपणास्त्र बसवलं जाणार आहे. त्यामुळे आता राफेलची मारक क्षमता आणखीन वाढणार आहे. ब्रह्मोस NG क्षेपणास्त्र वजनानं हलकं, वेगवान आणि तितकंच घातक आहे. ब्रह्मोस NG क्षेपणास्त्र हवा, जमीन, समुद्र आणि पाणबुडीवरनं डागता येईल. पहलगाम हल्ल्यानंतर भारतावर सायबर अटॅकचा मोठा धोका निर्माण झालाय. भारतावर 10 लाखहून अधिक वेळा सायबर हल्ले करण्यात आले. पाकिस्तानसह अन्य देशांमधील भारतीय वेबसाईट आणि पोर्टल्सना लक्ष्य करण्यात आले आणि अनेक हॅकिंग गटांनी इस्लामिक गट असल्याचा दावा केलेला आहे.
भारताकडून हल्ल्याच्या भीतीने पाकव्याप्त काश्मीरमध्ये भीतीचं वातावरण आहे. पीओकेमध्ये पर्यटकांना प्रवेश बंद करण्यात आलाय. जवळपास 10,000 मदरसे बंद करण्यात आले असून हॉटेल्स, गेस्ट हाऊसमध्ये सैन्य पाहायला मिळतंय. भारताच्या भीतीमुळे पीओकेमध्ये आणीबाणीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. पाकविरोधात कठोर पावलं उचलून सुद्धा त्यांच्या कुरापती काही थांबण्याचं नाव नाही घेते. पाहूयात त्याच संदर्भातल्या 5 बातम्या. पाकिस्ताननं दहशतवाद्याला खतपाणी घातल्याचं बिलावल भुट्टोंनी मान्य केलेलं आहे. पाकिस्तानला दहशतवादाचा त्रास देखील सहन करावा लागल्याचं ते म्हणाले. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये बिलावल भुट्टोंनी हे वक्तव्य केले आहे. बिलावल भुट्टो पुन्हा एकदा बरळले आहेत. सिंधू नदीचं पाणी रोखलं तर भारत विरोधात युद्ध सुरू होईल अशी धमकी त्यांनी दिली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू नदी करार थांबवण्यासह अनेक कठोर निर्णय घेतले. त्यानंतर बिलावल भुट्टोंनी युद्धाची भाषा केलेली आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिम मुनीर यांनी पुन्हा एकदा भारताला धमकी दिलेली आहे. टिल्ला फील्ड फायरिंग रेंज इथल्या पाकिस्तानी लष्कराच्या युद्ध सरावादरम्यान त्यांनी टँकरवर चढून भारत विरोधात आक्रमक वक्तव्य केलं. भारतानं कुठल्याही प्रकारचा हल्ला केल्यास त्याला पाकिस्तान चोख प्रत्युत्तर देईल असा इशारा मुनीर यांनी दिलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण दिलं जाते. जम्मू आणि काश्मीरमधील शिक्षण विभागानं विशेष प्रशिक्षण उपक्रम सुरू केलेला आहे. उरीमधील ट्रेनिंगची दृश्य आपण पाहतोय. विद्यार्थ्यांना सुरक्षा कवायती, तोफखान्याच्या गोळीबारापासून संरक्षण करण्याचं तंत्र आणि युद्धाच्या वेळी काय करावं याबद्दल जागरूक केलं जात आहे. पाकिस्तानच्या कुरापती अजूनही सुरूच आहेत. पाकिस्तानकडून LOCवर पुन्हा गोळीबार करण्यात आलेल्या पाकिस्ताननं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. आणि आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. बडतर्फा IAS अधिकारी पूजा खेडकर ACP crime branch यांच्यासह 5 जणांची टीम चौकशी करते आणि गेल्या 6 तासांपासून ही चौकशी सुरू आहे. पूजा खेडकरनं आपल्यावरील सर्व आरोप बिनबुडाचे असल्याचं म्हटलंय. दरम्यान पूजा खेडकर आज दिल्ली क्राईम ब्रांच समोर चौकशीसाठी हजर झालेली आहे. त्यासाठी तिनं सर्व आरोप फेटाळल्याचं म्हटलेलं आहे. खोटी कागदपत्र सादर करून नोकरी मिळवल्याप्रकरणी UPSCनं गुन्हा दाखल केलाय.
आणि मला इथे हे क्लिअर करायचं की मीडियासमोर किंवा बाकी अधिकाऱ्यांसमोर खूप मिसइन्फॉर्मेशन पोचलेली आहे की अटेम्प्ट जास्त दिले, नाव बदललंय, हे सगळे म्हणजे एकदम खोटे आहेत. हा कधीपासून गुन्हा झाला हे मला खूप मोठं आश्चर्य वाटतं की आईचं नाव लावल्यामुळे मला ते म्हणजे ह्या गोष्टी माझ्यावर हे बोलल्या गेल्या.
आणि यानंतर पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप 5 बातम्या. परभणीच्या पेडगावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत योजनेनं पाणी यंदा गावकऱ्यांना मिळणं अपेक्षित होतं, मात्र अद्यापही पाणी मिळालेलं नाही. कुणीही प्रश्न सोडवत नसल्यानं संतप्त गावकऱ्यांनी थेट पाण्याच्या टाकीवर चढून उडी मारण्याचा प्रयत्न केला. गावातील नागरिक, पोलीस, ग्रामसेवक यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थ गणेश देशमुख टाकीवरून खाली उतरले. हिंगोली शहरामध्ये भीषण पाणी टंचाईच्या झळा बसायला सुरुवात झालेली आहे. शहरामध्ये नियमित पाणीपुरवठा होत नसल्यानं पिण्याचं पाणी आणण्यासाठी भटकंती करण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. दुचाकीवर पाण्याचं कॅन घेऊन भर उन्हामध्ये दूरवरून पाणी आणावं लागतंय. नांदेडमधल्या कंधार तालुक्यातील पेठवड जवळच्या तहसील कार्यालयासमोर महिलांनी उपोषणाला सुरुवात केली. दरम्यान स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता खुला करून देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. रस्ता नसल्यानं नागरिकांचे हाल होत असल्याचा आरोप या महिलांनी केलेला आहे. केंद्र सरकारनं जातीय जनगणनेच्या घेतलेल्या निर्णयाचं परभणीमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळेस भाजपाच्या कार्यकर्त्यांनी शिंगणापुरामध्ये फटाके वाजवत पेढे वाटत जल्लोष केला. जातीय जनगणना हे ऐतिहासिक पाऊल असल्याचं पदाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. नांदेडच्या देगलूर ते हाणेगाव राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. मागील 3 वर्षांपासून या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून वारंवार तक्रार करून देखील प्रशासनानं मात्र दखल घेतलं नसल्याचं चित्र दिसतंय. या खराब रस्त्यामुळे अनेक अपघात घडल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. छत्रपती संभाजीनगरात उष्माघातानं एका वृद्धाचा मृत्यू झालेला आहे. वैजापूरच्या पानगव्हाण इथं ही घटना घडली. वसंत कटारे असं मृत व्यक्तीचं नाव असून चक्कर आल्यामुळे शेतामध्ये ते कोसळले. जवळपास 2 तास त्यांच्याकडे कुणाचंही लक्ष गेलं नाही, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला.
आणि आता पाहूयात विदर्भातल्या टॉप 5 बातम्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अमरावतीमध्ये शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. पश्चिम विदर्भातील 4 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ट्रॅक्टर मोर्चा पार पडतोय. संपूर्ण कर्जमाफी, पीक विमा, शेतमालाला भाव, शेतीला कंपाऊंड यासोबतच वीज बिलासह शेतकऱ्यांनी अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा आयोजित केलाय. बुलढाण्यामध्ये शेतकरी कर्जमुक्तीच्या मागणीसाठी ठाकरे गटानं जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढला. यावेळी जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत आणि राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांच्या नेतृत्वामध्ये निघालेल्या ट्रॅक्टर मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं शिवसैनिक सुद्धा सहभागी झालेले आहेत. विवाह स्वागत समारंभाच्या 2 दिवसांआधी बेपत्ता झालेल्या तरुणाचा विहिरीत मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्याच्या आलेसूर गावामध्ये राहुल राऊत या तरुणाचा मध्य प्रदेशमध्ये सामूहिक विवाह झाला होता. त्यानंतर गावामध्ये स्वागत समारंभाच्या आधीच या तरुणाचा मृत्यू झाल्यानं पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. वाशिमच्या मालेगाव तालुक्यामध्ये अडोळ नदीच्या पुलाखाली एका 50 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळला. वाघी खुर्द येथील एका लग्नासाठी चिखली उले इथं 50 वर्षीय पांडुरंग आरू आले होते. पांडुरंग यांच्या मृत्यूचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. नागपूरच्या मध्यवर्ती कारागृह प्रशासनानं सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत कारागृहातील कैद्यांना त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्याची विशेष संधी देण्यात आली. कैद्याचं नैराश्य घालवण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. कैद्यांच्या कुटुंबियांना उपक्रमाचं कौतुक करत कारागृहामध्ये प्रशासनाचे आभार मानलेत. आणि आता पाहूयात पश्चिम महाराष्ट्रातल्या टॉप 5 बातम्या. कर्जमाफीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्न विचारला असता त्यांनी अजित पवार यांनी हात झटकलेले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन कुणी दिलं, मी तरी दिलेलं नाही असं म्हणत त्यांनी हात झटकले असून तितका काढता पाय घेतला. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे.
आणि आता पुण्यातून एक बातमी समोर येते. पुण्यातील शिवाजीनगरमधील मॉडेल कॉलनी परिसरामध्ये सुरक्षा रक्षकाचं काम करणाऱ्या शेर बहादूर यांचा 7 वर्षांचा मुलगा नरेंद्रवर भटक्या कुत्र्यानं हल्ला केलेला आहे. भटक्या कुत्र्यानं नरेंद्रच्या गालाचा चावा घेत त्याला 15 ते 20 फूट फरफटत नेलंय. रुग्णालयामध्ये नरेंद्रच्या गालावर शस्त्रक्रिया करण्यात आली. यासाठी पुणेकर मदतीला धावलेत. वर्गणी गोळा करत नरेंद्रच्या शस्त्रक्रिया आणि औषधोपचाराचा खर्च उचलण्यात आलेला आहे. एका भटक्या कुत्र्यानं त्याच्यावर हल्ला केला आणि त्यामध्ये तो जखमी झालेला आहे.
अभी 7:30 तक इधर ही था, वो खेलने के लिए जा रहा है बोला था. मैं बोली खेल के आओ थोड़ा ही, 9 बजे बंद होता है बोल के खेलने. अभी रोज जाता था वो, अभी वो दिन वो इसका नसीब वैसे ही था, उसने कुत्ता ने काट दिया. अभी उसको कुत्ता ने इधर काट दिया ना पूरा ही, मैंने भी नहीं देखा था, मैं थोड़ा ही काटी छूटा था, वो तो पूरा ही गाला ही कट गया था, मैं तो देखा ही नहीं था बाद में. हाँ, उसके बाद वो लड़का था, उसने लिया दवाखान में. वो दवाखान पे किधर है वो भी नहीं मालूम था. ये मेरी बहन का लड़का था, इसलिए लेके गया था, इसके साथ में मैं गई था. वो डॉक्टर ने बोला इधर दवा इंजेक्शन नहीं मिलेगा बोला, तो वो दूसरा दवाखान में भेजाया.
पिण्याच्या पाण्यासाठी सांगलीच्या डफळापुरामध्ये शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलं. गावाला सुरळीत आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते हनुमंत कोळींनी गावातल्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलेलं आहे. भर दिवसा धूम स्टाईलनं चोरट्यांनी 40 तोळ्या सोन्याचे दागिने लुटलेले आहेत. सांगली शहरातील पुष्पराज चौकामध्ये ही घटना घडली. कर्मवीर पाटील पतसंस्थेतील लॉकरमध्ये सोनं ठेवण्यासाठी निघालेल्या वृद्धाचा पाठलाग करत बाईकस्वारांनी बॅग लंपास केली. वाईमधील पसरणी गावामध्ये अंत्यविधीसाठी गेलेल्या लोकांवर मधमाशांनी हल्ला केलेला आहे. 30 ते 35 जणांचा मधमाशांनी चावा घेतला. यावेळेस वाईतील खासगी आणि पसरणीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत.
तिथनं उठले वाटतं कुठनं. बाजूला थांब, बाजूला, एका बाजूला लांब.
दुष्काळी सांगोला तालुक्यातील सोमनाथ नरळे या तरुण शेतकऱ्यांना खडकाळ माळरानावर केशर आंब्याची बाग फुगवलेली आहे. यावेळेस यावर्षी 5 एकर आंबा बागेतून जवळपास 15 टन उत्पादनातून 30 लाखांचं उत्पन्न अपेक्षित आहे. दरम्यान खडकाळ माळरानावर आंबा पिकाचं उत्पादन घेतल्याने प्रयोगाची जिल्ह्याभरामध्ये चर्चा सुरू आहे.
3.5 किलो हे बसते, वजन बसते.
आणि आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या टॉप 5 बातम्या. नंदुरबारमधल्या असलोद गावातील महिलांनी एकत्र येत गावामध्ये दारूबंदीसाठी मतदान घेऊन दारूबंदी केली होती. मात्र गावामध्ये दारू विक्री करणाऱ्या अवैध व्यावसायिकांना राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस दलाचं पाठबळ असल्याने मतदान झाल्यानंतर ही दारूबंदी न झाल्याने गावकरी मात्र आक्रमक झालेत. धुळ्यामध्ये तापमानाचा पारा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तापमानाचा परिणाम वीज वितरण विभागाच्या ट्रान्सफॉर्मरला बसू नये यासाठी ट्रान्सफॉर्मर कूलर लावण्यात आलेला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून वीज वितरण विभागानं ट्रान्सफॉर्मर थंड ठेवण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तापमानाचा कहर पाहायला मिळतोय. उन्हाच्या तीव्रतेमुळे तलावातील मासे सुद्धा मृतावस्थेत आढळलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील समशेरपूर गावामध्ये हा प्रकार घडला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या 2 आठवड्यांपासून तापमानाचा पारा 43 अंश सेल्सिअसवर गेलेला आहे. शिर्डीतील कोपरगाव इथं वॉच सेंटर फोडून लाखो रुपयांची घड्याळ चोरणाऱ्या बिहारमधील 8 जणांच्या टोळीला अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हा शाखेनं जेरबंद केलेले आहे. त्यांच्याकडनं 10 लाखांपेक्षाही जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. टोळीकडनं आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आदिवासी बहुल नंदुरबारमधील दुर्गम आदिवासी पाड्यामध्ये कर्करोगाला प्रतिबंध करण्यासाठी कॅन्सर व्हॅन आणण्यात आलेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे नंदुरबार जिल्ह्यातील कर्करोग तपासणीकरता डायग्नोस्टिक कॅन्सर व्हॅनद्वारे अक्कलकुवा तालुक्यामध्ये कर्करोग तपासणीला सुरुवात झालेली आहे. आणि आता पाहूयात कोकणातल्या टॉप 5 बातम्या. एप्रिल महिन्याचा हप्ता येण्यास आता सुरुवात झाली असून पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये सगळ्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. पात्र लाडकींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. संच मान्यता GR विरोधात सिंधुदुर्गामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी थेट रस्त्यावर उतरलेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल 91 शाळा GRमुळे बंद पडणार असून तब्बल 843 शिक्षक जिल्ह्यातून अतिरिक्त होणार आहेत. या मोर्चेकऱ्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांनी स्वीकारण्यास नकार दिल्यानं मोर्चेकरी मात्र आक्रमक झाले होते.
रायगड जिल्ह्यामधील कर्जतमध्ये निकृष्ट दर्जाचं डांबरीकरण होत आहे. मोरेवाडी राज्यमार्गाला जोडणाऱ्या रस्त्यावर डांबरीकरणाचं काम सुरू असून काही ग्रामस्थांनी रस्त्याच्या डांबरीकरणाचे व्हिडिओ काढत आक्षेप नोंदवलाय. मातीने भरलेल्या रस्त्यावर कोणतीही पूर्वप्रक्रिया न करता थेट डांबरीकरण केलं जात असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. आणि आता बातमी आहे रायगडमधून. रायगडमधील रोहा नगरपालिकेचे पाणीपुरवठा अभियंता ओंकार भुरण यांच्यावर रात्रीच्या सुमारास भर रस्त्यामध्ये लोखंडी रॉडने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करत हल्ला झालेला आहे. मारहाणीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली असून याविरोधात आता रोहा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्रीच्या सुमारास भुयारी गटार योजनेच्या कामामध्ये भुरण देखरेख करत असताना कन्हैया पडवळ आणि एका व्यक्तीनं तिथं येत काही किरकोळ कारणांवरनं वाद झाला आणि भुरण यांना मारहाण करायला सुरुवात केली. दरम्यान आता आरोपीवर कडक कारवाई झाली नाही तर सोमवारपासून आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे.
आता आमच्या युनियनची अशी भूमिका आहे, जोपर्यंत भ्याड हल्ला केलेल्या व्यक्तीवर जोपर्यंत त्यांना अटक होत नाही, जास्तीत जास्त कठोर शासन होत नाही, तोपर्यंत रायगड जिल्ह्यातील सर्व नगरपालिका नगरपंचायती काळ्या फिती लावून आज काम करत आहे. आणि काळ्या फिती लावून जर कठोर ज्या आता त्यांना जर जामीन मिळण्याची जे कलमं लावली ती रद्द करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, तर शिक्षा तशी नाही झाली तर सोमवारपासून पूर्ण अत्यावश्यक सेवा बंद करून रायगड जिल्ह्यातील नाही तर अख्ख्या.
मुंबई गोवा महामार्गावर निवळा घाटामध्ये सीएनजी टँकर उलटला. यावेळेस जयगडवरनं मुंबईच्या दिशेने हा टँकर जात होता. महामार्गाच्या कडेलाच हा टँकर उलटल्यानं एकेरी वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. रायगडच्या रोहा शहरामध्ये एकाच रात्री 3 इमारतींमध्ये घरफोडीच्या 6 घटना समोर आल्या आहेत. या घरफोडीच्या प्रकरणी आता पोलिसांनी 100हून अधिक सीसीटीव्ही तपासात एका महिलेसह चौघांना अटक केलेली. यामध्ये चोरीचे सोनं विकत घेणाऱ्या सराफाचा सुद्धा समावेश आहे. सिंधुदुर्गामध्ये मागील 2 वर्षांमध्ये कोकमाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलेले आहे. याचा फटका येथील बागायतदारांना बसलाय. कोकम उत्पादन घटण्यामागे लालतोंडी वाकणांचा उपद्रव कारणीभूत असल्याचं शेतकरी सांगतायत. कोकमाचं उत्पादन घटल्यामुळे यंदा कोकमाला बाजारामध्ये दर चांगला मिळत असल्याचं चित्र आहे. आणि आता पाहूयात मुंबईतल्या टॉप 5 बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकीचा मेल आलेला आहे. सुमित देशमुख नावाच्या व्यक्तीनं ही धमकी दिलेली आहे.
पालघरचे SP सर्वात भ्रष्ट, त्यांचा अव्वल नंबर कसा असा सवाल यावेळेस उपस्थित करत अंबादास दानवे यांनी मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले. राज्यातील महायुती सरकारच्या 100 दिवसांच्या कामाचा निकाल काल जाहीर करण्यात आला. यावर दानवेंनी निशाणा साधलाय. मी मोदींच्या जागी असतो तर पुतीन यांची नीती वापरली असती असं वक्तव्य वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी केलेले. राजकीय इच्छाशक्ती लागते, ती सरकारने मिळवावी आणि पाकिस्तानला धडा शिकवावा असा सल्ला देखील त्यांनी दिलाय. मुंबईतील हुतात्मा चौकामध्ये हुतात्म्यांना अभिवादन केल्यानंतर आंबेडकर बोलत होते. भाजपा आमदार अतुल भातखळकर यांनी मुंबईच्या कांदिवली पूर्वेकडील पोईसर नदीच्या रुंदीकरणाच्या कामाची पाहणी केली. 15 मे पूर्वी नदीतील गाळ काढून रुंदीकरणाचं काम पूर्ण होईल अशी माहिती यावेळेस पालिका अधिकाऱ्यांनी भातखळकरांना दिलेली आहे. गेल्या 3 महिन्यांपासून सायबर गुन्ह्यांचा आलेख चढाच आहे. सायबर गुन्ह्यांशी संबंधित 1106 गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. यामध्ये क्रेडिट कार्ड आणि ऑनलाईन फसवणुकीच्या गुन्ह्यांचा आकडा 117वर पोहोचला असून यातील फक्त 14 गुन्ह्यांची उकल करण्यात सायबर पोलिसांना यश आलेलं आहे. मुंबईच्या अंधेरी पूर्वेतील साठे चौकामध्ये बेस्ट बसनं दुचाकी चालकाला चिरडलेलं आहे. यावेळेस झालेल्या अपघातामध्ये दुचाकी स्वाराला आपला हात गमवावा लागला असून चालक विजय पाटील विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आता पाहूयात पुण्यातल्या टॉप 5 बातम्या. मंत्री पंकजा मुंडे यांना फोन करून अश्लील वक्तव्य करणाऱ्या आणि मेसेज पाठवणाऱ्याला अटक करण्यात आलेली आहे. पुण्यातून आरोपी अमोल काळे याला अटक करण्यात आली आहे. तो बीड जिल्ह्यातील असल्याची माहिती असून महाराष्ट्र सायबरने भोसरी पोलिसांच्या मदतीने ही अटक केलेली आहे. उल्लू ॲपवरील हाऊस अरेस्ट या शोवर बंदी घालण्याच्या मागणीनं जोर धरलेला आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या शोवर बंदी घालण्याची मागणी केली. त्यांनी पोलीस महासंचालकांना याबाबत पत्र लिहिलंय. हाऊस अरेस्ट या शोमध्ये अश्लील कंटेंट दाखवलं जात असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. पुणे शहरातील लोहगाव खराडी या दोन्ही परिसरांना जोडणारा अवघ्या 300 मीटरचा रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. या रस्त्याचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाचा पवित्रा शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार बापू पठारे यांनी घेतलेला आहे. बापू पठारे त्यांचे काही कार्यकर्ते स्थानिकांसोबत 300 मीटर रस्त्याजवळ आंदोलनाला बसले होते.
इंदापूरमधील छत्रपती सहकारी कारखान्याच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा आज शेवटचा दिवस होता. यावेळेस पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप कारखान्याचे माजी अध्यक्ष अविनाश घोलप यांच्या मुलानं केलेला आहे. यावेळेस पोलिसांच्या विरोधामध्ये कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केलेली आहे. पुण्यातील पुरंदर तालुक्यामध्ये होत असलेल्या विमानतळाला स्थानिकांनी विरोध केलाय. आज सुरू झालेला ड्रोन सर्वे शेतकऱ्यांनी बंद पाडला. यावेळेस मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा असून देखील शेतकरी प्रचंड आक्रमक झाले होते. यावेळेस दगड मारून ड्रोन पाडण्यात आलेला आहे. आता पाहूया ठाणे पालघरमधल्या महत्त्वाच्या 5 बातम्या. कल्याण खडकपाडा परिसरामध्ये विक्रीसाठी आणलेल्या आंब्याच्या एका पेटीमध्ये घोरपडीचं पिलू सापडल्याने विक्रेतासह ग्राहकांची चांगलीच धांदल उडालेली आहे. याबाबत प्राणीमित्रांना संपर्क साधण्यात आला. प्राणीमित्रांनी घटनास्थळी धाव घेत घोरपडीच्या पिलाची सुखरूप सुटका केलेली आहे. उल्हास नदीच्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी उपाययोजना सुरू झालेल्या आहेत. यावेळेस नदीच्या विविध भागातील 70 ठिकाणचे पाण्याचे नमुने गोळा करून लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या प्रयोगशाळेतून अहवाल आल्यानंतर हे पाणी पिण्यायोग्य आहे की नाही हे स्पष्ट होणार आहे. कल्याणमध्ये रस्त्याची कामं करणाऱ्या ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे तरुणाचा जीव धोक्यात आलेला दुचाकीस्वार थेट खड्ड्यात पडला, पण सुदैवानं तो बचावला. कल्याण पश्चिम रोहिदासवाडा परिसरामध्ये ही घटना घडली. निष्काळजीपणा करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करा अशी मागणी आता केली जाते. पालघरमधल्या वाघाडी येथील ऐतिहासिक भीम बांधवांवर दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. पाण्यामध्ये बुडालेल्या महिला पर्यटकाचा मृतदेह तब्बल 18 तासांच्या शोधानंतर बाहेर काढण्यात आला. मीना पराड असं मृत महिलेचं नाव असून त्या कुटुंबासह पर्यटनासाठी भीम बांध्यावर आल्या होत्या. बदलापुरातल्या खरवई इथं रुळाखालून पावसाच्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी रेल्वे प्रशासनानं मोठे पाईप टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे. हे काम सुरू असताना शेतकऱ्यांचा कोणताही पूर्वसूचना न देता ठेकेदाराने शेताचे बांध बंदिस्त तोडून शेतजमिनीचं नुकसान केलेलं आहे. याबाबत शेतकऱ्यांनी अंबरनाथच्या तहसीलदारांकडे तक्रार दाखल केलेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतासोबत मैत्रीचं नाटक करणाऱ्या अमेरिकेच्या सौदेबाज चेहरा आता समोर आलेला आहे. अमेरिकेनं ऐनवेळी कशी पलटी मारली पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधनं.
अमेरिकेचा भारताला धोका. ट्रम्पनं मारली ऐनवेळी पलटी. बेभरवशाच्या अमेरिकेची पाकसोबत डील.
पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधला तणाव वाढलाय, तर संपूर्ण जग पाकिस्तानच्या कृत्याचा निषेध करताय. मात्र भारतासोबत मैत्रीचं नाटक करणाऱ्या अमेरिकेनं पुन्हा एकदा आपला बेभरवशीपणा दाखवून देत पलटी मारली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियल कंपनीनं पाकिस्तानसोबत क्रिप्टो करार केल्याचं समोर आलंय. वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियल कंपनीचा पाक सरकारसोबत क्रिप्टो करार. या कंपनीत ट्रम्पचे 60% समभाग. पहलगामची जखम ताजी असतानाच इस्लामाबादमध्ये डील. कंपनीच्या सीईओची पाक पंतप्रधान शरीफ आणि लष्कर प्रमुख मुनीर सोबत चर्चा. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी भारताच्या आत्म्यावरच हल्ला केलाय, त्यामुळे भारतात संतापाची लाट उसळली आहे. तर चीन छुप्या पद्धतीनं पाकिस्तानला पाठीशी घालत असला तरी रशियानं उघडपणे भारताला पाठिंबा दिला. या दहशतवाद विरोधातील लढाईत सगळं जग भारतासोबत उभं असताना अमेरिका मात्र सौदेबाजी करताना दिसून येते. मात्र अमेरिकेचा नाठाळपणा वारंवार दिसून आलेला आहे. 1971 भारताविरोधात पाकच्या मदतीला अमेरिकेची युद्धनौका. 1999 तटस्थतेचा आव, मात्र मागच्या दारानं पाकला शस्त्र पुरवठा. 2001 9/11 हल्ल्यानंतर अमेरिकेची पाकला लष्करी मदत. 2024 इस्रायल पॅलेस्टाईन युद्धात संशयित भूमिका. 2025 रशिया विरोधात युक्रेनच्या पाठिंब्याचं आश्वासन, युद्ध सुरू होताच माघार. भारत अमेरिकेला मित्र मानत असला तरी अमेरिका मात्र भारताच्या पाठीत खंजीर खुपसण्याची भूमिका घेतोय. त्यामुळे सरड्याप्रमाणे रंग बदलणाऱ्या बेभरवशाच्या अमेरिकेवर विश्वास न ठेवता भारतानं इतरही राजनैतिक पर्यायांचा वापर करण्याची गरज आहे. ब्युरो.